कांद्याचे मार्केट सध्या काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये स्थिती काय आहे ते डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांदा बातम्या महत्त्वाचा आढावा या ठिकाणी आपण बघणार आहोत. बाजारात एकूण आत्तापर्यंत जर बघितलं तर जे आहे चाकण बाजारात 3 कोटी 10 लाख रुपये इतकी उलाढाल झाली. चाकण बाजारात कांद्याची एकूण आवक 500 क्विंटल झाली, जी गेल्या आठवड्यात तुलनेने 1000 क्विंटलने कमी आहे. यामुळे कांद्याच्या कमाल भावात 100 रुपयांनी वाढ होऊन तो 1600वरून 1700 रुपये प्रति क्विंटल झाला. सध्या कांद्याचे बाजारभाव जर बघितले तर खूपच कमी आहे. एक 1400 ते 1700च्या दरम्यान जे बाजारभाव या ठिकाणी आहे. कांद्याचे इतर भाव म्हणजे दोन क्रमांकमध्ये जर बघितले तर 1400 रुपये आणि थोडा कमी दर्जाचा कांदा 1000 रुपयापर्यंत या ठिकाणी विकला जात आहे. म्हणजे कांद्याचे बाजारभाव खूपच डाऊन झालेले आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव कमी झालेले आहे. बाजारभावात मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे. बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी 4 ते 5 हजार रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी बाजारभाव झालेच पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या बाजारभावातून उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. बहुतांश बाजार समित्या जसं की मुंबई, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, त्याचप्रमाणे नगर, त्यानंतर बीड, धाराशिव, नाशिकमध्ये जर बघितलं तर जे आहे मुंबईमध्ये बाजारभाव एक 1400पासून 1800 रुपयाच्या दरम्यान आहे. धन्यवाद.